कधी विचार केलाय, अक्कल दाढ खरंच आवश्यक आहे का? हे दात आपल्या पूर्वजांना कडक अन्न चावण्यासाठी लागायचे, पण आजच्या जगात त्याची खरंच गरज आहे का? पूर्वीच्या माणसांना काजू, मुळे आणि कच्चं मांस खाण्यासाठी अधिक चावण्याची गरज होती. त्यामुळे त्यांच्या जबड्यांमध्ये या तिसऱ्या दाढांसाठी भरपूर जागा होती. आता आपला आहार मऊ आणि शिजलेल्या पदार्थांनी बदलला आहे, त्यामुळे आपल्या जबड्यांचा आकार लहान झालाय, पण अक्कलदाढ मात्र तसेच आलेत. अक्कलदाढ बाहेर पडताना अनेकदा अडकतात, म्हणजे इम्पॅक्ट होतात. यामुळे वेदना, सूज आणि इन्फेक्शन होऊ शकते आणि इतर दातही विस्थापित होऊ शकतात. काही लोकांना अक्कलदाढ येत नाही. हा प्रत्यक्षात शरीराच्या उत्क्रांतीचाच म्हणजे इव्हॉल्युशनचा फायदा आहे. तुमची अक्कलदाढ लपून बसली आहे का किंवा खूप त्रास देत आहे का? तर आजच गायकवाड डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटरला भेट द्या.